नमस्कार मित्रांनो, बघा मित्रांनो, हा क्वेश्चन SRPF-7 Daund police भरती 2024ला आलेला आहे. तसेच हा क्वेश्चन RRB NTPC 2024 साठी पण महत्त्वाचा आहे. बघा मित्रांनो, क्वेश्चन काय म्हणत आहे, संचलनासाठी जवानांना रांगेत उभे करायचे आहे. जर प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 10 ने कमी केली तर 20 अधिक रांगा कराव्या लागतात आणि जर प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 5 ने वाढवली तर 5 रांगा कमी होतात. तर जवानांची एकूण संख्या किती? बघा याला कसं सॉल्व्ह करायचं. बघा मित्रांनो, समजा जवान एक्स आणि रांगा वाय. समजा जवान एक्स आहेत आणि रांगा वाय आहे आणि आपल्याला टोटल जवान एक्स वाय. समजलं का तुम्हाला? हा कन्सेप्ट समजणं खूप महत्त्वाचं आहे. समजा एका रांगेमध्ये एक जवान आहे आणि रांगा वाय आहे तर टोटल जवान एक्स वाय. समजा एका रांगेत 10 जवान आहेत आणि त्या रांगा 5 आहे तर किती टोटल जवान येईल? 50. यांचा गुणाकार. समजलं का? हे काय, एका रांगेत असणाऱ्या जवानांना एक समजलं आपण आणि रांगा वाय आहे तर टोटल जवान किती होईल? यांचा गुणाकार एक्स वाय. समजलं? जसं एका रांगेत 10 जवान आहे आणि रांगा 5 आहे ते किती झाले? 50. समजलं? ठीक आहे. बघा, तर पहिले काय म्हणते, जर प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 10 ने कमी केली, जवानांची संख्या 10 ने कमी केली तर रांगाची संख्या वाढेल. तर कितीने वाढत आहे ते? 20 ने वाढत आहे. आणि ह्या दोघांचा गुणाकार केला तर काय मिळणार आपल्याला? टोटल जवान. बघा काय केलं, पहिल्या ह्याच्यात रांगेतली जवानांची संख्या 10 ने कमी केली तर रांगा 20 ने वाढल्या. मग ह्या दोघांचा जो गुणाकार केला तर किती मिळते आपल्याला? टोटल जवान. सॉल्व्ह करायला एक्स गुणिला वाय एक्स वाय प्लस एक्स गुणिला 20 20x, वजाचं चिन्ह वजा 10 गुणिला वाय 10 वाय मायनस 10 गुणिला 20 मायनस 200. हा x y x y cancel, 20x वजा 10 वाय. आता हे मायनस 200 आहे ती इकडे जाईल तर काय होईल? प्लस 200. याला 10 ने भाग जातो, हो 10 ने भाग दिला तर काय उरते आपल्याला? 2x Y आणि 100.
10ने भाग दिला किती उरते इथं? सॉरी 100 नाही उरत, इथे काय उरते मित्रांनो? 20. इथे चुकलं होतं. याला 10ने भाग दिला तर काय, 20ला भाग दिला तर 2, 10ला भाग दिला तर फक्त वायच उरते, 200ला 10ने भाग दिला तर 20 उरतं. हा झाला समीकरण 1, लक्षात ठेवा. आता समीकरण 2 काय म्हणते? आणि जर प्रत्येक रांगेतल्या जवानांची संख्या 5ने वाढवली, समजा जवानांची संख्या 5ने वाढवली तर रांगांची संख्या कितीने कमी होते? 5ने कमी होते. तर टोटल जवान किती राहतील? तेवढेच राहतील. याला सॉल्व्ह करा, एक्स गुणिला y, x y minus 5x, 5 y, 5 5 25 x y. तर मित्रांनो हे तुम्हाला डायरेक्ट सॉल्व्ह नसेल करता येत तर एक्स गुणिला हा कोन सोडवा, मग प्लसचं चिन्ह, मग 5 गुणिला हा ब्रॅकेट सॉल्व्ह करा. आता हे x y x y cancel. आता काय उरलं? -5x minus 5y minus plus 5y. आता -25 आहे तर इकडे जाईल तर काय होईल? प्लस 5ने भाग जातो याला, हो, एक्स प्लस वाय प्लस 5. हे झालं समीकरण 2. समजलं मित्रांनो? बघा मित्रांनो, हे याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण की आता मी मोडत आहे, सॉल्व्ह करायला जागा नाही आपल्याकडे. बघा समजून घ्या, नाहीतर स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, आता खोडत आहे. बघा समीकरण 1 काय आलं होतं आपलं? 2x वजा वाय बरोबर 20, हे आलं होतं समीकरण 1. आणि दुसरं समीकरण काय आलं होतं? मायनस एक्स प्लस वाय बरोबर 5. तर याला सॉल्व करा, मायनस प्लस कॅन्सल, एक्स 20 आणि 5 25, एक्सची किंमत किती आली? 25. तर हे एक्स कशासाठी घेतलं होतं आपण ना? एक्स घेतलं होतं आपण ना, हे काय एका रांगेतील जवान, ते जवान किती आहे? 25 आहे. समजलं? अरे जाऊ दे, एक्स बरोबर किती आला आपला? 25. तर समीकरण 2 काय होतं मित्रांनो? समीकरण 2 होतं मायनस एक्स प्लस वाय आणि 5. हे होतं आपलं समीकरण 2. आता तुम्हाला जर हे लक्षात नसेल तर व्हिडिओला मागे करा आणि बघून घ्या आणि स्क्रीनशॉट काढून घ्या. आता एक्सची किंमत किती आहे? 25. हा मायनस आहे म्हणून मायनस साईन, वायची किंमत वाय.
आता हे इकडे जाईल तर काय होईल? प्लस 25 न 5 30, हे झाली वाय. हे काय आहे आपल्या रांगा. आणि एका रांगेत किती जवान होते? 25. आणि टोटल जवान किती होते मित्रांनो? टोटल जवान एक्स गुणिला वाय, एक्स किती आहे? 25 आणि रांगा 30, 25 3 75. Option C is the right answer. ते एकूण तर जवानांची एकूण संख्या किती आहे मित्रांनो? 750. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.